आदिशक्ती मुक्ताबाईचा जयघोष करत सहाशे किलोमीटरचा सहा जिल्ह्याचा टप्पा पार करून मुक्ताबाईंचा पालखी सोहळा माढ्यात दाखल होताच माढेकरांकडून पालखीचं जंगी स्वागत करण्यात आलं. जेसीबीने पालखी रथावर पुष्पवृष्टी करण्यात आली. तीनशे सतरा वर्षाची परंपरा असलेल्या सहा घाट पार करीत आलेल्या या पालखी सोहळ्याला आषाढी वारीच्या सोहळ्यात मोठं महत्व आहे. मुक्ताबाईंचा पालखी सोहळा पंढरपुरात सर्वात अगोदर पोहोचल्यानंतरच ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज या दोन मानाच्या पालख्या पंढरपुरात येतात. विदर्भ, मराठवाडा, खानदेश या भागातील महिला वारकऱ्यांची यंदाच्या पालखी सोहळ्यात मोठी उपस्थिती आहे. माढ्याच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट मिनल साठे, उपनगराध्यक्षा कल्पना जगदाळे यांच्यासह नगरपंचायतीच्या नगरसेवकांनी तसेच आमदार अभिजित पाटील यांचे बंधू अमर पाटील यांनी समर्थकांसह पालखीचं स्वागत केलंय. व्हीआयपी पास प्रदर्शनाची प्रथा बंद करण्याचा प्रशासनानं घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करून पालखीतील महिलांसाठी ज्याप्रमाणे शौचालये आहेत त्याचप्रमाणे स्नानगृहाची व्यवस्था शासनानं केल्यास महिलांची गैरसोय टळेल, अशी मागणी पालखी सोहळ्याच्या वतीनं पालखी प्रमुख रवींद्र महाराज हरणे यांनी माध्यमांशी बोलताना केली. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.